अरे जाएगी छे ये आई
आई जो आई Dariya की गपोरी जई दरिया की bunglow जई।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ CapCut Proवरती होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि आजचा व्हिडिओ आपला मराठी गाण्यावरती होणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन घ्यायची आणि त्याला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन म्हणजे एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता नेहमीप्रमाणे आपले जे काही सुपर व्ही पी एन असेल तर याला इथून अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या. तर मी इथून व्ही पी एन कनेक्ट करून ठेवले. नंतर जे काही आपले CapCut application आहे याला अशा प्रकारे ओपन करायचे आणि नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे आणि ॲड करायचे आणि नंतर यावरती ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं आपला फोटो ॲड होऊन जाईल. त्यानंतर खाली जे काही रेशोचं ऑप्शन आहे, रेशोच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून नऊ पॉईंट सोळा रेशो तुम्ही सिलेक्ट करायचे, नंतर टिक करायचे. आणि जर तुमचा फोटो छोटा असेल साईजमध्ये तर त्या फोटोवरती क्लिक करायचे आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटोला झूम करून घ्यायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही करून घ्यायचे. त्यानंतर एवढं केल्यानंतर अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ॲड ऑडिओमध्ये यायचे, साऊंड्समध्ये यायचे, दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. नंतर झिप फाईलमध्ये तुम्हाला ब्लॅक स्क्रीनमध्ये सोळा सेकंदाचा अशा प्रकारे व्हिडिओ भेटून जाईल. तर हा व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि इम्पोर्ट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे. नंतर एक गाणं इथे येऊन लागेल, तर या गाण्याच्या पुढे जे काही प्लसचं बटन आहे याच्यावरती क्लिक करून हे गाणं इथे ॲड करून घ्या. आणि गाणं मागं पुढे ॲड झालं असेल तर या गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि गाण्याला अशा प्रकारे सुरुवातीला ओढून घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून फोटोची जी काही लेअर आहे तर तिला गाण्याच्या शेवटीपर्यंत इथंपर्यंत अशा पद्धतीने ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून सुरुवातीला यायचे आणि या ॲरोवरती क्लिक करायचे. आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा आता व्हिडिओजमध्ये यायचे आणि आपल्या इथून वर वरून झिप फाईलच्या फोल्डरला सिलेक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता येतं तुम्हाला झिप फाईलमध्ये अजून तुम्हाला सोळा सेकंदाचं व्हाईट कलरमध्ये अशा प्रकारे व्हिडिओ भेटेल, तर इथून हा व्हिडिओ इथून ॲड करून घ्या, ठीक आहे. जसं की इथून मी हा व्हिडिओ ॲड केलेला आहे. नंतर वरती चुकीची फुले तर इथं क्लिक करून हे, हे ऑप्शन बाजूला करून घ्या, ठीक आहे. नंतर बघू शकता हा इथं आपला व्हिडिओ ॲड झालेला आहे. नंतर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंक टाईप करून दिलेले, त्या अंकांनुसार तुम्ही तुमचा मेन फोटो स्प्लिट करून घ्यायचे। आता अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे। आता एकदम हळूहळू पुढे यायचे, ठीक आहे, कारण की इथं फास्ट बीट आहे म्हणून पटापट अंक निघून जातील, म्हणून हळूहळू पुढे यायचे। आता जसं की इथं बघू शकता एक अंक आहे आपला, तर इथं थांबायचे, ज्या ज्या ठिकाणी अंक दिसेल त्या ठिकाणी थांबायचे, आपला मेन वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे। अजून पुढे यायचे, पुढे बघू शकता इथं आता दोन अंक आहे, तर इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे। अशा प्रकारे व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून तुम्ही तुमचा फोटो अशा प्रकारे पटापट स्प्लिट करून घ्या, ठीक आहे। तर मी पटापट आता हा फोटो स्प्लिट करून घेतो। तर आता मित्रांनो आता बघू शकता आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे मी फोटोला स्प्लिट करून दिलेले, ठीक आहे। अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे। त्यानंतर जो काही आपला व्हाईट कलरचा व्हिडिओ आहे याच्यावरती क्लिक करून सिम्पली इथून याला डिलीट करून टाकायचे। त्यानंतर सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे। आता म्हणजे मित्रांनो आधी आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, नंतर आपण फोटोंना ॲनिमेशन लावणार आहे, ठीक आहे। आता अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे। आता अशा प्रकारे इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि ते जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही लेन्स नावाच्या ऑप्शनमध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे। आता लेन्सच्या ऑप्शनमध्ये आल्या-, आल्यानंतर खाली यायचे आणि खाली आल्यानंतर इथं तुम्हाला झूम लेन्स नावाचा अशा प्रकारे कशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे आणि जे काही याची लेअर आहे तर या फोटोनुसार आपला पहिला फोटोनुसार इथं बराबर ओढून घ्यायचे। नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि जे काही स्पीडची रेष आहे तर हिला इथून सोळापर्यंत कमी करायचे आणि जे काही खालची रेंजची रेष आहे तर हिला अशा प्रकारे इथं सात किंवा आठपर्यंत कमी करून घ्यायचे, ठीक आहे। त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, त्यानंतर अजून आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे। आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल क्रॉल करून ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे। त्यानंतर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला हॅलो ब्लर नावाचा एक नंबरवरती अशा प्रकारे व्हिडिओ दिसेल, तर हा हॅलो ब्लर नावाचा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे आणि याची लेअरला पण फोटोनुसार पुढेपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर अजून सुरुवातीला यायचे अशा प्रकारे। नंतर पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि वरती जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि याची लेअरला पण अशा प्रकारे आपल्या पहिल्या फोटोनुसार इथं वाढून घ्या आणि बाकी जसं तसं इथं राहू द्या, ठीक आहे। एवढं तुम्ही सुरुवातीचे जे काही पहिला फोटो आहे तर यांनाही तीन, अ, व्हिडिओ इफेक्ट्स लावून घ्यायचे, ठीक आहे। अशा प्रकारे आता व्हिडिओ इफेक्ट्स या तिघ फोटोंना लावल्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे। आता जे काही पुढचे आपले चार, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा जो काही फोटो आहे छोटे छोटे तर यांना तुम्ही सोडून द्या, ठीक आहे। त्यानंतर अजून अशा प्रकारे आपला जो काही डायरेक्ट आपला सहावा फोटो आहे तर या सहावा फोटोवरती यायचे आणि पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे। त्यानंतर हे स्क्रॉल करून तुम्ही इथं तुम्हाला एक बटरफ्लायचं ऑप्शन दिसेल, बघू शकता हा वाला, तर इथून ह्या ऑप्शनमध्ये यायचे।
आणि इथं तुम्हाला एक नंबरवरती बटरफ्लाय नावाचा अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याच्या लेअरला पण पहिल्या फोटोनुसार वाढून घ्या आणि न-, नंतर अजून या फोटोचा अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही आता स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आता इथून मिरर थ्री लेयर्स नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे. याची लेअरला पण फोटोप्रमाणे आधी ओढून घ्यायचे, नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करायचे, नंतर जे काही फिल्टरचे रेस आहे तरीला पूर्णपणे तुम्ही कमी करून टाकायचे आणि टिक करायचे. ठीक ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आता जो काही आपला सातवा फो-, फोटो आहे पुढचा, तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि आता अशा प्रकारे आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे. ठीक आहे, बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर इथे जे काही क्लोन नावाचं ऑप्शन आहे तर या क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक नंबरवरती लोमिनन्स नावाचा बघू शकता अशा प्रकारे, अं, आपला बॉडी इफेक्ट्स इथून घ्यायचे, याची लेअरला पण या फोटोनुसार इथून कमी करून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. नंतर जे काही आता पुढचा फोटो आहे तर या पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आपला आठवा आणि नववा फोटो जे काही छोटे छोटे आपण कट केलेले तर यांना आता आपल्याला एकच बॉडी इफेक्ट लावायचे, म्हणून आता बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, क्लोनच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर इथं तुम्हाला एक फ्रेगमेंट क्लोन नावाचा अशा प्रकारे बघू शकता बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याचे जे काही लेअर आहे तर हे दोघं फोटोनुसार अशा प्रकारे राहू द्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे आठवा आणि नववा फोटोनुसार. नंतर जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा आता बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये यायचे अजून आणि इथून तुम्ही बटरफ्लाय नावाचा अजून पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्स घ्यायचे, याची लेअरला शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या. ठीक आहे, आणि पुन्हा या फोटोच्या सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून मिरर थ्री लेयर्स नावाचा अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, तुमच्या फोटोचे, अं, जे काही व्हर्टिकलचे रेष आहे तर तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करायचे आणि फिल्टरचे रेसला पूर्णपणे कमी करून टिक करायचे आणि जे काही रेस आहे तर याला अशा प्रकारे इथून शेवटीपर्यंत ओढून घ्या. ठीक आहे, एवढं केल्यानंतर आता काय करायचं, अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता सुरुवातीला आल्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. ठीक आहे, आता ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचं, आता जो काही आपले छोटे छोटे फोटो आहे तर यां-, यांच्यापासून सुरुवात करायची ॲनिमेशन लावायला. तर काय करायचे, आधी दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला, लेअरला तुम्ही झूम करून घ्या, जेणेकरून हे फोटोवरती क्लिक करायला काही, काही अडचण येणार नाही. ठीक आहे, आता जो काही आपला दुसरा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, नंतर ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे या, नंतर कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आहे, नंतर अजून अशा प्रकारे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे या आणि इथं तुम्हाला पेंडुलम वन नावाचा अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल तर, तर या, अ, दुसरा फोटोला हा ॲनिमेशन लावायचे. नंतर याच्या पुढचा जो काही तिसरा फोटो आहे याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढचा, अ, जो काही आपला तिसरा फोटो आहे याच्यावरती यायचे, ठीक आहे. तर तर इथं आल्यानंतर पुन्हा इथं याच फोटोला पेंडुलम वन नावाचं ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. ठीक आहे. त्यानंतर जो काय आपला पुढचा त्याच्या पुढचा फोटो आहे बघू शकता, हा छोटा कट केलेला चौथा फोटो, तर याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे यायचे. आता याच्यावरती आल्यानंतर इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि पुन्हा हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला अशा पद्धतीने हा ॲनिमेशन इथं सापडून जाईल. सोईंग टॉप बॉटम राईट नावाचा, सॉरी सोईंग टॉप राईट नावाचा अशा प्रकारे ॲनिमेशन आहे, हा तुम्ही इथून बघून घ्या. या फोटोला हा ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काय आता याच्या पुढचा आता मोठी लेअरवाला फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे. आता कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं आल्यानंतर आता काय करायचे, पुन्हा हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं तुम्ही पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला राईट झूम नावाचा अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल. तर या फोटोला तुम्ही आपला जो काही सहावा फोटो आहे तर या फोटोला तुम्ही राईट झूम नावाचे ॲनिमेशन इथून लावायचे, ठीक आहे. ठीक आहे. आता एवढं झाल्यानंतर जो काही आता पुढचा फोटो आहे आपला, तर या पुढच्या फोटोवरती तुम्ही अशा प्रकारे यायचे, पुन्हा कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये राहायचे, हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला वेव अँड स्लाईड नावाचा अशा प्रकारे ॲनिमे ॲनिमेशन दिसेल. तर या फोटोला तुम्ही वेव अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन लावायचं सातवा फोटोला. त्यानंतर जो काही याच्या पुढचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा जे काही कॉम्बोमध्ये राहायचे त्यांना अशा प्रकारे ॲनिमेशन स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे यायचे. आता अशा प्रकारे पुढे आल्यानंतर तुम्हाला एक डिस्टॉर्ट राईट नावाचं ॲनिमेशन दिसेल, तर या फोटोला हा ॲनिमेशन लावायचे. नंतर जो काही याच्या पुढचा फोटो आहे याला तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन हा वाला बघू शकता, हा वाला ॲनिमेशन इथून लावायचे. आणि जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे आणि ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला लेफ्ट झूम नावाचं ॲनिमेशन इथून शोधायचे, बघू शकता हा वाला. आणि जो काही हा ॲनिमेशन आहे शेवटच्या फोटोला तुम्ही इथून लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता जे काही शेवटची सेटिंग आहे तर ती खूप इम्पॉर्टंट आहे, तेव्हाच आपले जे काही लास्टचा आणि सुरुवातीचा जो काही फोटो असेल हा वाला तो बराबर दिसेल, जशा प्रकारे मी तुम्हाला स्टेटस प्रोमध्ये दाखवला आहे तशा प्रकारे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, आता अशा पद्धतीने इथं सुरुवातीला यायचे आणि इथं जो काही आपण आता मिरर थ्री लेयर्स नावाचा ॲनिमेशन लावला आहे, सॉरी व्हिडिओ इफेक्ट लावला आहे, तर या व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे अशा प्रकारे. नंतर ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओजवरती अशा प्रकारे क्लिक करायचे. नंतर आता शेवटच्या फोटोवरती यायचे आणि इथं पण मिरर थ्री लेयर्सवरती क्लिक करायचे, ऑब्जेक्ट्सवरती क्लिक करून ऑल व्हिडिओज करून द्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर बघू शकता जशा प्रकारे आता मी तुम्हाला सुरुवातीला स्टेटस प्रोमध्ये दाखवले तशा प्रकारे आपलं हे सेटिंग झालेले, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे दोन जे काही मिरर थ्री लेयर्स नावाचे आपण व्हिडिओ इफेक्ट लावले तर यांना तुम्ही फक्त ऑब्जेक्ट्सवरती क्लिक करून ऑल व्हिडिओज इथून करून द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले, नंतर आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची रेस फुल वाढून घ्या आणि वरती ॲरो दिलेले आहे याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या.
तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.